झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
जो मीटिंग था वो यहाँ फाइनल हुआ है. जो प्रस्ताव आया उसके ऊपर हम अब वही आपको 2-4 दिन के बाद हम लोग
क्या फॉर्मूला तय हुआ है?
नाना भाऊ, मोठा भाऊ कोण असेल?
सब लोग बैठ के हम लोग बताएंगे.
नाना भाऊ, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
पण मनोज जरांगे पाटलांची मागणी किती तथ्य वाटते तुम्हाला?
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
महाविकास आघाडी,
पण
कुठला पक्ष असेल?
महाविकास आघाडी मोठा भाऊ राहील.
मनोज जरांगे पाटलांचा प्रस्ताव जो आहे तो वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आला आहे.
पक्ष कुठला?
त्यांनी दिलेला प्रस्ताव आहे, त्याच्यावर चर्चा होईल आणि त्या प्रस्तावावर चर्चा होऊन मग एकमताने निर्णय करा.
आजची बैठक शेवटची बैठक राहील का? नेमकं फॉर्म्युला कसा असणार आहे?
फॉर्म्युला ठरलेला आहे. आता शरद पवार साहेब, मी, उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब आणि जे कोणी म्हणजे जे आमचे अलायन्स आहेत त्यांचे सगळे प्रमुख बसून आम्ही या सीटा वाटपचं जाहीर करू.
नाना, जागा वाटपाच्या चर्चा ह्या मागच्या 3 महिन्यापासून चालू आहेत. काल तर तिढा आज सुटला असंच मान्य धरून चालावं का?
त्याला संपलं आता. यस.
कारण की पुन्हा 27चा प्रस्ताव येणं, 2 जागा वेगळ्या मागणं.
तुम्हाला सांगत आहे की फार मोठा नाही, त्यांचा प्रस्ताव आहे तो, त्याच्यावरही आम्ही सगळे लोक बसून एक याच्यामध्ये ते होऊन जाईल. आणि त्याला आम्हाला वाटतं की प्रकाश आंबेडकरजी, कारण की आज देशाचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आलेली आहे, अशा परिस्थितीत ते महाविकास आघाडीसोबत राहतात.
Thank you.